सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. त्यामध्ये आता दत्तक मुलगी मधूने त्या अड्ड्यावरती सिंधूला घेऊन जात दिल्यानंतर आता मधू म्हणते की मी माझं वचन दिलेलं पूर्ण केलंय, तेव्हा आता कृष्णा तू आमचे हे घर सोडून निघून जा आणि त्यानंतर मग आमच्या घराकडे बघूसुद्धा नकोस, असे आता मधू ही कृष्णाला बोलते. तेवढ्यात आता सिंधू म्हणते की अरे पण मग त्या राजश्री मदरचं काय? तर मधू म्हणते की त्या राजश्री आईचं काय करायचं ना त्याची तू काळजी करू नकोस, त्यासाठी मी काय करायचं ना ते मी बघेन, फक्त ह्या पोरीला घे आणि इथून निघून जा, असे बोलताच आता पोलिसांच्या गाडीच्या सायरनचा आवाज ऐकू येतो आणि ते आवाज ऐकून मधू खूप घाबरलेली असते. आणि आता राघव त्याच्या टीमला घेऊन त्याच्या गाडीतून तिथे आलेला असतो. गाडीचा सायरनचा आवाज ऐकू येताच रागाने मधू आता सिंधूला म्हणते की तू पोलिसांना इथे घेऊन आलीस का आणि तू इथला पत्ता दिला आहेस का? तर आता सिंधू म्हणते की तू काय डोक्यावर पडली का, मी कशाला त्यांना सांगू? सिंधू म्हणते की आपण कुणाला काहीच नाही सांगितलं. तर मधू म्हणते की तूच पोलीस स्टेशनमध्ये होती तेव्हा आता एक शब्दही बोलू नको, गप्प बस, इथेच थांब, कुठेही जाऊ नकोस, असे म्हणत आता मधू ही दरवाजा शेजारी येते आणि दरवाजाच्या फटीतून बाहेर बघते तर राघव त्याच्या गाडीतून तिथे आलेला असतो आणि त्या अड्ड्याकडे बघत आता राघव हा गाडीतून खाली उतरतो. आणि आता राघवला बघताच आता मधूच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. राघव आता त्याच्या टीमसोबत गाडीतून उतरून त्या अड्ड्याकडे जाऊ लागतो आणि आता राघवने आणि त्याच्या सहकाऱ्यांनी त्या अड्ड्याला घेरलेलं असतं. तर राघव आता त्याची गन काढून त्या अड्ड्याच्या दिशेने गन रोखून धरतो. ते सर्व बघताच मधूची घाबरून खूप घाबरगुंडी उडालेली असते. दरवाजा बंद करत मधू विचार करते की राघव इथे काय करतोय आणि आता राघव पळतच त्याच्या साथीदारासह त्या दरवाजापाशी येतो. तर आता मधू ही दरवाजाला टेकून उभी असते. तेव्हा आता राघव जोराने दरवाजाला धक्के देऊ लागतो आणि आता जोराने दरवाजाला धक्के देताच राघवने दरवाजा तोडून आतमध्ये एंट्री केलेली असते. तेवढ्यात दरवाजाला टेकून उभी असलेली मधू आता तिचा तोल जाऊन बाजूला पडू लागते. तर तेवढ्यात राघव हा मधूला बघतो. तेव्हा लगेचच राघव हा शिंदेंना इन्स्ट्रक्शन देऊन सगळीकडे आता बघावयास सांगतो. तर आता राघव मधूला म्हणतो की तू इथे काय करतीस? तर लगेचच मधू म्हणते की मी आणि ही, आणि समोर बघते तर तिथे कोणीच नसते. आणि आता मधू इकडे तिकडे बघू लागते. तर राघव म्हणतो मी म्हणजे कोण? राघव म्हणतो की मधू मी तुला काय विचारतो आणि तू कुणाबद्दल बोलतेस? तेव्हा आता मधू म्हणते की मी इथे शेजारीच आली होते राघव. मधू म्हणते की मग मी ही जागा बघितली आणि मग मला वाटलं की विनूची फ्रेंड किडनॅप झाली ना ती सुद्धा या जागेत असू शकते आणि तिला असेच एखाद्या ठिकाणी ठेवलं असेल, मला शंका आली आणि म्हणून मी इथे आले, असे आता मधू राघवला सांगते. पण राघव आता इथे तर कोणीच नाहीये. तेव्हा राघव म्हणतो तू वेडी आहेस का, एवढी रिस्क कशाला घ्यायचीस? तर आता मधू म्हणते की पण तू इथे काय करतोयस? तेव्हा राघव म्हणतो हे माझं काम आहे आणि तुझं बरोबर आहे, आम्हाला सुद्धा इथ्या इथल्याच लोकेशनची चीट मिळाली होती. त्यानंतर आता राघव हा इन्स्पेक्टर सावंतला पाठीमागे सगळीकडे चेक करावा सांगतो. राघव म्हणतो की एक काम कर मधू, ही जागा सेफ नाहीये, तू आत्ताच्या आत्ता घरी जा आणि घरी जाऊन वेणूची काळजी घे. इकडे आता मधू विचार करते की पण ही कृष्णा कुठे गायब झाली? तर आता सिंधू त्या पोली पोरीला घेऊन आता बाहेर पडलेली असते. तर ती मुलगी आता माझी मम्मी कुठे असे विचारत असते. तेव्हा ती मुलगी म्हणते की मला मम्मीकडे जायचंय. सिंधू तिला म्हणते की बाळा तू ठीक आहेस ना, मम्मीकडे जाऊ आपण, पण तू अगोदर पाणी पी असे म्हणत आता सिंधू तिला प्यायला पाणी देते. तर ती मुलगी खूप घाबरलेली असते. तेव्हा आता सिंधूच्या डोळ्यासमोर आपण पोलीस स्टेशनमध्ये असताना ज्या मुलीचा फोटो बघितला होता आणि फॉर्मवर जी मुलगी होती तीच मुलगी ही असल्याचे आता सिंधूच्या लक्षात आलेली असते. आणि त्या मुलीचे आईवडील पोलीस स्टेशनमध्ये येऊन कसा त्यांनी रडून आकांत केला होता हे देखील आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. सिंधू विचार करते ही तर वेणूची मैत्रीण आहे, पण ही इथे कशी आली? तेव्हा आता सिंधू म्हणते तू ठीक आहेस ना? तर ती मुलगी घाबरतच म्हणते मला मम्मीकडे जायचंय. तेव्हा सिंधू म्हणते की चल, आणि त्या मुलीला सिंधू आता घेऊन जाते. इकडे आता राघव मधूला समजावत असतो. राघव मधूला म्हणतो की ए ऐक ना, एकही गुंड इथे सापडलेला नाहीये, तेव्हा ही जागा ठीक नाहीये. राघव म्हणतो की ते खूप डेंजरस असू शकतात, तेव्हा मधू तू रिस्क घेऊ नकोस, तू घरी जा. मधू म्हणते राघव तुझं बरोबर आहे आणि सॉरी राघव, मला फक्त तुझी म मदत करायची होती. राघव म्हणतो मधू तू माझी काळजी करू नकोस, मदतीसाठी माझ्यासोबत पूर्ण पोलीस फोर्स आहे. राघव म्हणतो तुला अजून एक गोष्ट मी सांगतो, जेव्हा आम्ही अशा मिशनवर येतो ना तेव्हा आमच्या सगळ्या गोष्टी बरोबर मॅच असतात आणि त्यामध्ये आता असं बाहेरचं जर कोणी आलं तरी त्यामध्ये काहीही गडबड होऊ शकते आणि मग आमचा प्लॅनसुद्धा फ्लॉप होऊ शकतो. राघव म्हणतो की म्हणून मी तुला सांगतो प्लीज तू इथून जा. राघव म्हणतो की अशा मॅटरमध्ये मधू तू जर इंटरफेअर केलं तर आम्ही प्रॉब्लेममध्ये येऊ शकतो, तेव्हा प्लीज तू जा, हे तुझ्यासाठी सुद्धा चांगलं राहील आणि आमच्यासाठी सुद्धा, तेव्हा बेटर तू घरी जा आणि तुझी काळजी घे आणि वेणूची सुद्धा. मधू म्हणते बरोबर आहे राघव, पण मला तुझी काळजी वाटते. राघव म्हणतो की तू माझी काळजी करू नकोस, माझी काळजी घ्यायला मी समर्थ आहे. राघव म्हणतो बाहेर ड्रायव्हर असेल तो तुला घरी सोडेल, टेक केअर असे म्हणत आता राघव पुढे पळत निघून जातो. तर इकडे मधू पुन्हा इकडे तिकडे सिंधूला शोधू लागते. इकडे आता मधू विचार करते की या दोघी कुठे गेल्या असतील आणि या कृष्णावर विश्वास ठेवण्यात काहीच अर्थ नाहीये. इकडे आता मधू विचार करते की या पोलीस स्टेशनमध्ये गेल्या तर नसतील ना. मधू म्हणते की तसं जर असेल तर मला आता त्यांना शोधायलाच हवंय. इकडे आता सिंधू त्या मुलीला घेऊन बाजूला येते तेव्हा ती मुलगी म्हणते की तू कोण आहेस? तेव्हा आता सिंधू म्हणते की मी तुझी फ्रेंड आहे असंच समज आणि मी तुला आता घरी सोडणार आहे. ती मुलगी म्हणते खरंच? तर सिंधू म्हणते हो. सिंधू म्हणते की मला एक सांग ना, तुला तुझ्या घरचा पत्ता माहिती आहे ना? तर ती मुलगी म्हणते हो.
सिंधू म्हणते की मग आपण इथून थोडे पुढे जाऊ आणि रिक्षात बसू आणि रिक्षात बसून मग आपण तुझ्या घरी जाऊ. तेव्हा ती मुलगी आता सिंधूचे आभार मानत म्हणते की ताई thanks, तू मला त्या गुंडांपासून वाचवलंस ना. तर पटकन आता सिंधू त्या मुलीला मिठी मारते. त्यानंतर आता सिंधू त्या मुलीला नाव विचारते तर ती मुलगी म्हणते की माझं नाव ईशानी कोमटकर. तेव्हा आता सिंधू म्हणते की मला एक गोष्ट सांगशील का, असे म्हणत सिंधू तिचा मोबाईल काढते. सिंधू त्या मुलीला म्हणते की तुला त्या गुंडांनी किडनॅप केलं होतं ना. सिंधू आता तिच्या मोबाईलमधून सावीचा फोटो त्या मुलीसमोर धरते. सिंधू त्या मुलीला म्हणते की तू या मुलीला त्या गुंडांसोबत बघितलं होतं का? तर त्या फोटोकडे बारकाईने बघत ती मुलगी म्हणते नाही. त्यानंतर आता सिंधू म्हणते ठीक आहे. त्यानंतर सिंधू म्हणते की त्या काकू मागाशी तू बघितल्या नाहीये, तुझ्या डोळ्यावर पट्टी होती पण त्यांचा आवाज तू ऐकला, त्यांचा आवाज तुला ओळखीचा वाटला का? तेव्हा ती मुलगी म्हणते नाही. इकडे आता राजश्रीला तपासण्यासाठी पुन्हा डॉक्टर हे घरी आलेले असतात आणि ते आता राजश्रीला तपासतात. राजश्रीला तपासल्यानंतर डॉक्टर म्हणतात की पहिल्यापेक्षा त्यांच्या तब्येतीमध्ये आता बरीच सुधारणा आहे. हसतच राजश्री म्हणते की माझी सिंधू परत आली आहे ना म्हणून, आणि मी यांना सांगितलं की माझं औषध फक्त सिंधू आहे. तेवढ्यात ऋतुजा आणि रेश्मा दरवाजाजवळ येऊन राजश्रीचे ते बोलणे बाहेरूनच ऐकू लागतात. राजश्री म्हणते की डॉक्टर, सिंधू जर माझ्या जवळ असली ना मला काहीच होत नाहीये. रत्नाकर म्हणतो की खरंय डॉक्टर. राजश्री डॉक्टरांना म्हणते की मला तुम्ही अजून स्ट्रॉंग औषध द्या. रत्नाकर म्हणतो की अगं पण स्ट्रॉंग कशासाठी? तेव्हा राजश्री म्हणते की मी लवकर बरी होईल ना. हसतच राजरे राजश्री म्हणते की आपल्या राघव आणि सिंधूचं लग्न आहे आणि त्यांची तयारी करायची ना, तेव्हा सगळी तयारी मी माझ्या हाताने करणार आहे. राजश्री म्हणते की तुम्ही मला अजिबात आड अडवायचं नाही बरं का. तर रत्नाकर म्हणतो की अगं पण राजश्री, तर राजश्री म्हणते की मी काही एक ऐकणार नाहीये. राजश्री म्हणते की मला धूमधडाक्यात त्यांचं लग्न लावून द्यायचं आहे आणि त्यांच्या संगीताच्या कार्यक्रमामध्ये मी डान्स करणार आहे. तर आता ऋतुजा डोक्याला हात लावते तर रत्नाकर म्हणतो ठीक आहे, नाही आवड अडवणार राजश्री मी. तर आता राजश्री खूप खुश झालेली असते. इकडे आता काकू तिच्या बेडरूममध्ये फोनवर बोलत असते. काकू म्हणते की हो, पदवीधर मतदारसंघाचा निकाल मला कळलाय, पण आता आपल्याला पुढच्या निवडणुकीवर लक्ष केंद्रित करायला हवं. तर तेवढ्यात ऋतुजा पळत पळत तिथे येते आणि काकूला डवसते. तर फोन ठेवत काकू म्हणते काय आहे ऋतुजा? ऋतुजा म्हणते की वहिनी तुम्हाला माहिती आहे का आपल्या घरात काय चाललंय? काकू म्हणते काय चाललंय? ऋतुजा म्हणते की राजश्री वहिनी वेड्या झाल्यात. ऋतुजा म्हणते की त्या कृष्णाचं लग्न आपल्या राघवशी त्या करायला चालल्यात. तर काकू म्हणते हे शक्य नाहीये. काकू म्हणते की या लग्नाला माझी परवानगी नाहीये. ऋतुजा म्हणते की हे तर तुमचं बोलणं झालं, पण तुम्हाला माहिती आहे ना राजश्री वहिनी किती हट्टी आहेत त्या. ऋतुजा म्हणते की त्या तर लग्नात आता डान्स सुद्धा करायला तयार आहे. काकू म्हणते ऋतुजा मला एक सांग ना, या घरात मोठं कोण आहे? तर तोंडाला हात लावत ऋतुजा विचार करू लागते. रेश्मा म्हणते काकू तुम्ही. तर ऋतुजा म्हणते बरोबर बरोबर, पण मला एक सांगा ना, मांजराच्या गळ्यात घंटा बांधणार कोण? तर आता काकू म्हणते मी. आणि काकू म्हणते की मला वाटतंय आता खरं सांगायची वेळ आली. तर आता काकू म्हणते की मी राजश्रीला कृष्णाचं सगळं सत्य सांगणार आहे आता. तेव्हा आता ऋतुजा खुश होते.
तर आता रेश्मा म्हणते की पण काकू, राजश्री आईंना जर सगळं सत्य सांगितलं आणि त्या जर पुन्हा आजारी पडल्या तर? तेवढ्यात रत्नाकर दरवाज्यात येऊन त्यांचे ते बोलणे ऐकतो. रेश्मा म्हणते मग आपण काय करणार आहोत? तर रत्नाकर म्हणतो की अगदी बरोबर बोलते रेश्मा. पुढे येत रत्नाकर म्हणतो की वहिनी, अजून राजश्री पूर्णपणे बरी झालेली नाहीये. काकू म्हणते की बरोबर आहे तुझं रत्नाकर, पण त्या चोरट्या मुलीशी लग्न लावून तू काही घराची प्रतिष्ठा धुळीला मिळवणार आहे का? रत्नाकर म्हणतो की हे बघ वहिनी, राजश्रीची तब्येत अजून सुद्धा खूप नाजूक आहे आणि ती कृ सिंधू नाही तर कृष्णा आहे हे जर तिला समजलं तर तिला अजून धक्का बसू शकतो. रत्नाकर म्हणतो की म्हणून मी तुम्हा सगळ्यांना सांगतो की तिला सत्य सांगण्याची घाई तुम्ही करू नका. काकू म्हणते की ठीक आहे रत्नाकर, तू म्हणतोस तर मी सांगणार नाही, पण एक गोष्ट तू हेही लक्षात ठेव, त्या चोरट्या मुलीशी राघवचे लग्न झालेलं मी अजिबात खपून घेणार नाही, मला ते अजिबात चालणार नाही, कळलं का तुला? तर रत्नाकर मान हलवतो. रेश्मा म्हणते की मला एक कळत नाही काकू, तुम्ही का नाही म्हणतात? राघव भाऊजींना तर सगळं सत्य माहिती आहे ना, तरी ते कृष्णासोबत लग्नाला तयार झाले. रेश्मा म्हणते करू द्या ना त्यांना लग्न, शेवटी काही जरी झालं तरी हा त्यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. तर काकू डोक्याला हात लावते. तर आता काकू म्हणते की रेश्मा हे शक्य नाही. तर ऋतुजा म्हणते वहिनी तुम्ही अगदी बरोबर बोलता आणि माझा सुद्धा या लग्नाला विरोध आहे. ऋतुजा म्हणते की वहिनी तुमचं बरोबर आहे, पोलिसांनी कधी चोराचं लग्न तुम्ही ऐकलं का? तेव्हा काकू म्हणते की अगदी बरोबर, आणि राजश्रीला आता हे कसं आणि कोण समजवणार? तेव्हा आता रेश्मा विचार करते की या काकूला ना नेहमी तिच्या प्रतिष्ठेचं पडलेलं असतं, दुसऱ्याच्या फिलिंग काहीही समजूनच घेत नाही आणि या कधीच सुधारणार नाहीत आणि या कधी कुणाच्या मनाचा विचारसुद्धा करणार नाही. इकडे आता मधू ही घरी येताच समोर आता कृष्णा उभी असल्याचे मधूला दिसते आणि कृष्णासमोर येत आता मधू आता रागाने कृष्णाकडे बघते. तर आता मधू ही कृष्णाच्या हाताला धरते आणि कृष्णाला ओढत घेऊन जाऊ लागते. कृष्णा म्हणते की ए काय करते, आपला हात सोड, आपला हात दुखेल. मधू म्हणते की किती निर्लज्ज आहे ग तू आणि स्वतःला कोण समजतेस, मी तुला माझी मैत्रीण मानलं. मधू म्हणते की मी तुझ्यावरती विश्वास ठेवला आणि तू काय केलंस, खरं तर माझंच चुकलं. मधू म्हणते तुझ्यासारख्या चोरट्या मुलीची मैत्री करायलाच नको होती. तेव्हा सिंधू एकटक नजरेने मधूकडे बघत असते. मधू रागाने म्हणते की अशी काय बघतेस माझ्याकडे? मधू म्हणते की तू मला प्रॉमिस केलं होतं ना, मुलगी दत्तक मिळाली की तू हे घर सोडून जाणार आहेस म्हणून. मधू म्हणते की मग आता तू परत का आलीस या घरात आणि ती मुलगी कुठे? तेव्हा आता सिंधू म्हणते की फ्रेंड्स ऐक ना. बोट करत आता मधू म्हणते की एक शब्दही बोलू नकोस आणि खोटं बोलण्याचा प्रयत्न तर अजिबात करू नकोस. मला सांग ना, तुझा काही मनात दुसरा प्लान तर नाहीये ना? मधू म्हणते की काय चालू आहे तुझ्या डोक्यात आणि तुझा प्लान तर चेंज झाला नाही ना, आणि त्या मुलीला कुठे ठेवलंयस तू? ते ऐकून आता राग येऊन जोराने सिंधू मधूच्या कानाखाली मारते. सिंधूने आता मधूच्या एवढ्या जोराने कानाखाली मारलेली असते की मधूचा जागीच धूर निघालेला असतो.
मधूच्या हाताला झरत जोराने सिंधू म्हणते की मला वाटलं की देवाने तुला चांगला थोबडा तर दिला नाही पण ब्रेन दिला असेल, पण तू तुझ्या डोक्यात ब्रेनसुद्धा नाही आहे. सिंधू म्हणते की तुझ्या ब्रेनला ना सुरसुऱ्या कमी आहेत म्हणून एकदा सांगितलेली गोष्ट तुझ्या डोक्यात कशी बसत नाही. तर आता रागाने मधू म्हणते की वाटेल ते बोलू नकोस. तर सिंधू म्हणते की हो, आपण रागाने बोलतो. सिंधू म्हणते की तू आत्ता जी मचमच केली ते काय होतं आणि त्याला काही अर्थ होता का? मधू म्हणते की कृष्णा, ती मुलगी कुठे आहे आणि तू तिला कुठे लपवलंस? तर लगेचच सिंधू म्हणते की त्या अगोदर तू मला माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. सिंधू म्हणते की तू आपल्याला जी मुलगी देत होती त्या मुलीला तू कुठून आणलंस आणि त्या मुलीला तू किडनॅप केलं होतंस ना, आणि तीच मुलगी तू आपल्या गळ्यात मारत होतीस ना. कृष्णा म्हणते की आता आपण जर त्या पोरीला पळून नेलं नसतं ना तर सुंदरी आता तू लॉकअपमध्ये असतेस. कृष्णा म्हणते की स्वतः तू माती खाल्ली आणि आपल्याला क्वेश्चन विचारतेस की काय तू, आणि वरून आपल्याच फ्रेंडशिपवर तू डाऊट घेतेस. तर आता विचार करून मधू म्हणते की काय बोलतेस तू कृष्णा? तेव्हा आता सिंधू म्हणते की आपण काय बोलतो हे तुला नाही समजत का? आपण तुला साध्या सरळ भाषेत एक क्वेश्चन विचारतो, त्याचं तू सरळ खरं उत्तर दे. तर आता कृष्णा म्हणते की गोदा मावशीला दत्तक देण्यासाठी तू जी मुलगी आणली होती ती कोठून आणली होतीस? तर आता रागाने मधू तिथून निघून जाऊ लागते. तेव्हा पुन्हा मधूचा हात धरून कृष्णा म्हणते की ए सुंदरी, आपण तुला साधा सरळ प्रश्न विचारला, तू त्या प्रश्नाचं आपल्याला उत्तर दे. तेव्हा मधू म्हणते की तुला काय करायचंय? तेव्हा सिंधू म्हणते की मला काय करायचंय? ए ॲटम, तू तुला काय वाटलं की तू मला सांगितलं नाही म्हणून मला कळणार नाही का? कृष्णा म्हणते की तू ज्या मुलीला दत्तक देण्यासाठी घेऊन आली होती तिच्या आईबाबांनी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली होती. तर आता मधू म्हणते की तुला कसं माहिती? तेव्हा आता कृष्णा म्हणते की आपण स्वतःच्या डोळ्यांनी त्या लंबूच्या फाईलमध्ये त्या पोरीचा फोटो बघितला होता. कृष्णा म्हणते की ती पोरगी कोण आहे हे तरी तुला माहीत आहे का? तर मधू म्हणते कोण? तेव्हा सिंधू म्हणते की तुझ्या टोमॅटोची त्या वेणूची फ्रेंड आहे ती. ते ऐकून आता मधूला मोठा धक्का बसलेला असतो. कृष्णा म्हणते की लंबूने त्या पोरीसोबत तुला तिथे बघितलं असतं तर काय झालं असतं हे तुला आपण वेगळं सांगण्याची गरज नाही आता सुंदरी. सिंधू म्हणते असं जर झालं असतं ना तुझ्या लग्नाची लव्ह स्टोरी सुरू सुरू होण्याच्या अगोदरच ती खतम झाली असती. कृष्णा म्हणते की आपण तुला वाचवण्यासाठी त्या पोरीला तेथून घेऊन गेलो आणि वरून तू आपल्यालाच क्वेश्चन विचारते की काय? कृष्णा म्हणते की आज तू या घरात इथे जी उभी आहे ना ती आपली मेहरबानी समज. आणि रागाने सिंधू टेबलवर बसून आता पाणी पिऊ लागते. तर पुन्हा मधू आता सिंधूकडे येत म्हणते की कृष्णा, मला एक सांग, ती मुलगी कुठे आहे? तेव्हा लगेचच सिंधू म्हणते की ईशानी, त्या टिल्लूचं फ्रेंडचं नाव ईशानी आहे, ईशानी. आणि आता ती तिच्या मदर आणि फादरच्या घरी म्हणजे त्यांच्यासोबत अगदी सेफ आहे. आपण तिला त्यांच्या घरी सेफ पोहोच केल्याचे आता सिंधू ही मधूला बोलते. तर आता घाबरतच मधू म्हणते की तू माझ्याबद्दल कुणाला काही सांगितलं नाही ना?
तर लगेचच सिंधू म्हणते की सांगितलं नाही अजून. कृष्णा म्हणते की जर आपण तिला समजावलं असतं तर तिने तुझं नाव कधीच सांगितलं असतं. आपण तिला समजावलं म्हणून ती काही बोलली नाही. कृष्णा म्हणते की आपण जर तिला समजावलं नसतं तर तू आता कुठे असती आणि तुझं खूप अवघड झालं असतं सुंदरी. तर आता कृष्णा म्हणते की सुंदरी, आपण तुझा किती विचार करतो यार आणि तू आपला विचारच करत नाही. कृष्णा म्हणते की आज तू आपला कलेजा दुखावला आणि आपल्या पाठीत तू खंजीर खुपसला सुंदरी. कृष्णा म्हणते की त्या पळून आणलेल्या पोरीला तू आमच्या मावशीच्या गळ्यात टाकणार होतीस का? कृष्णा म्हणते की अगं तू राहिली असती बाजूला, पण त्या पोलीसवाल्याने त्या लंबूने मला आणि गोदा मावशीलाच पकडलं असतं ना. कृष्णा म्हणते की मानलं तुला सुंदरी, एकदम लॉंग टाईमसाठी तू आपला तिकीट काढला होता. मधू म्हणते की हे बघ कृष्णा, तर उठून उभा राहत बोट करत. आता सिंधू म्हणते की हे बघ, आता आपण बोलणार आणि तू ऐकणार. त्याचं कसं आहे ना फ्रेंड, आता आपली तु तुला तुझी भिन्नत्वानी करण्यामध्ये आपल्याला जाम कंटाळा आलाय. तेव्हा आता आपण एक गोष्ट ठरवली. तर मधू म्हणते काय ठरवली आणि काय करणार आहेस तू? तेव्हा आता सिंधू म्हणते की आता आपण त्या लंबूशी लग्न करणार. आणि आता तेथील खांबाला धरत आता मधूकडे बघत सिंधू म्हणते की एवढ्या मोठ्या घराची सून होण्याचा मनसुबा आता आपण कसा घालू? तर आता मधू म्हणते की तुझा डिसिजन फायनल आहे का? तर आता कृष्णा म्हणते की ही कृष्णा एकदा बोलली ना तर ती काळ्या दगडावरची व्हाईट लाईन असते. तर मधू म्हणते की मग ठीक आहे. तर आता मधू म्हणते की ठीक आहे, मग मी सुद्धा काय करते ते तू बघतच राहा. तर आता इकडे सिंधू ही तिच्या बेडरूममध्ये आलेली असते. तेवढ्यात राघव तिथे येतो आणि आता सिंधूला विचारतो की मला एक सांग, पोलीस स्टेशनमधून तू बाहेर कुठे गेली होतीस? तेव्हा आता कृष्णा ही राघवकडे बघू लागते. तर राघव म्हणतो की आता तरी तू खरं सांगणार आहेस की नाही? तर आता कृष्णा ही राघवसोबत लग्नाला तयार झालेली असते आणि आता सिंधू राघवसोबत लग्न करण्यासाठी तयार झालेली बघून मधू आता सावीचे सत्य सिंधूला सांगून सावीला देण्याच्या अटीवर आता मधू ही आता कृष्णाचं आणि राघवचं एकमेकांसोबत लग्न होणारं मोडणार का? आणि आता सावीला मिळून सिंधू मधूला फाट्यावर मारून आता राघवसोबत कसे लग्न करते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.